नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल 24 घडामोडी.
ऑनलाईन लॉटरी प्रकरणात आरोपीस जामीन मंजूर. सोलापूर शिवसेना पक्षाचे महेश कोठे शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. सोलापूर जिल्हा ग्रामीणमध्ये नवीन 46 रुग्णांची भर, तर एकूण रुग्णसंख्या झाली 38,407. येत्या प्रजासत्ताक दिनी 10,000 सौर कृषी पंप वितरणाचे आदेश देणार डॉक्टर नितीन राऊत. अल्पवयीन मुलीवर अत्याचाराचा प्रयत्न, दोघांविरुद्ध 24 तासात दोषारोप दाखल. जुळे सोलापुरातील घटना. मोहोळ तालुक्यातील कोरवली येथे 2 गटात तलवार आणि कुऱ्हाडीने मारहाण. ग्रामपंचायत निवडणुकीत फटाके उडविल्याच्या कारणावरून मारहाण, 5 जण जखमी, 14 जणांवर गुन्हा. ग्रामपंचायत मतदानादिवशी आठवडी बाजार राहणार बंद. रुग्णालयातून बरे होऊन गेलेल्या बाधितांची संख्या झाली 10,323. विरोधी पक्षपदाला निश्चितच न्याय देऊ, अमोल शिंदे यांची ग्वाही. राज्यातील 31 डिसेंबर 2020 पर्यंतची गुंठेवारी नियमित करणार, सर्वसामान्यांना घरांसाठी होणार लाभ. 14.5 लाखांची चोरी करणाऱ्या सफाई कामगाराला अटक, पंढरपूर पोलिसांची कामगिरी. पोलीस भरतीसाठी पहिल्यांदा लेखी परीक्षाच महासंचालकांनी मागविली माहिती. औरंगाबाद नामांतराच्या मुद्द्यावर एकत्र बसून चर्चा करून योग्य मार्ग काढू, अजित पवार. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी आंदोलनाबाबत सुप्रीम कोर्टाकडून चिंता व्यक्त. कपिल शर्मा मुंबई क्राईम ब्रांचच्या ऑफिसात पोहोचला, दिलीप छाबरिया विरोधात जबाब देणार. कोरोनातून बरं होणाऱ्यांचा 1 कोटीचा टप्पा पार, भारताचा रिकव्हरी रेट जगात सर्वाधिक. चाकूरच्या प्रशिक्षण केंद्रातून 137 जवान देशाच्या सीमेवर. सोलापूरचे उपमहापौर राजेश काळे यांना 2 दिवसांची दिली पोलीस कोठडी. सोलापूर जिल्ह्यात 30,000 सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार कोरोनाची लस, होणार रंगीत तालीम. आता नवीन घर खरेदीवरील मुद्रांक शुल्क बिल्डरच भरणार. सोलापूर शहरातील सिद्धेश्वर यात्रेबाबत अजूनही विभागीय आयुक्तांनी निर्णय दिला नाही. वाहनांवर फास्टॅग न बसविल्यास दंड करणार RTO Sanjay Dole. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केला सिद्धेश्वर तलाव परिसरात मॉर्निंग वॉक.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.